नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण उपघटक चार पॉईंट चार पृष्ठफळ घनफळ याची जी सूत्र आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. ज्या सूत्रांचा उपयोग करून आपल्याला सराव संच सोडवायचा आहे, त्यातील उदाहरणे सोडवायची आहेत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे पृष्ठफळ म्हणजे काय सांगितले त्यांनी, तर पृष्ठफळ म्हणजे वस्तूच्या बाजूंच्या क्षेत्रफळांची बेरीज. म्हणजे पृष्ठफळाची जेवढी जी बाजू असते, म्हणजे वस्तूची जेवढी बाजू असते त्याची जी क्षेत्रफळ असेल त्याचं बेरीज म्हणजे काय असते, पृष्ठफळ असतं. ही पृष्ठफळाची व्याख्या झाली. मग आता घन घन जर घेतला तर घनाला किती बाजू असतात, सहा बाजू असतात, हे तुम्हाला माहीत आहे. इथे घनाची ही आकृती बघा इथे. मग आता घनाला सहा बाजू आहेत म्हटल्यावरती <coughs> घनाच्या एका पृष्ठाचे क्षेत्रफळ म्हणजे हे एक पृष्ठ झालं हे. मग हे काय आहे, बाजूचा वर्ग, म्हणजे एका पृष्ठाचे क्षेत्रफळ झालं घनाच्या. घनाच्या एक घनाचे एकूण पृष्ठफळ किती असणार आहे, सहा गुणिले बाजूंचा वर्ग, कारण घनाला सहा बाजू असतात म्हणून सहा गुणिले बाजूचा वर्ग हे त्याचं सूत्र आहे. त्यानंतर इष्टिकाचितीचे पृष्ठफळ. आता इष्टिकाचितीला पण किती बाजू असतात, सहा बाजू असतात आणि त्याचं एकूण पृष्ठफळ कसं काढतात, त्याचं सूत्र आहे दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी. हे आहे इष्टिकाचितीच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र. म्हणजे कंसामध्ये आपण लिहिणार दोन कंसात L into B plus B into H plus H into L. त्यानंतर वृत्तचित्तीच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ. आता वृत्तचित्ती कुठल्या आकाराची असते तर ती याप्रमाणे असते. तिचं उदाहरण बघा, डबा, <coughs> विहीर, रोड रोलरचा तो पुढचा भाग असतो तो, किंवा एखादा पाईप, ही त्याची उदाहरणे आहेत. मग त्याच्या वक्र पृष्ठभागाचे पृष्ठफळ दोन पाय आर एच. त्यानंतर वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ, त्याचं सूत्र आहे दोन पाय आर कंसात एच अधिक आर. एच म्हणजे काय आहे, तिची ही जी उंची आहे ही, आणि आर म्हणजे तिची त्रिज्या. <coughs> आता शंकूचे वक्र पृष्ठफळ, शंकूची आकृती बघा इथे तुम्हाला माहिती आहे. शंकू म्हणजे त्या टोप्या वगैरे असतात बघा, त्या वाढदिवसाला वापरतो, किंवा तो फनेल असतो तो म्हणजे या शंकूचे उदाहरण आहे. मग त्याचं वक्र पृष्ठफळ म्हणजे पाय आर एल, आर म्हणजे त्रिज्या आणि ही तिरकस उंची म्हणजे एल. हे काय आहे वक्र पृष्ठफळाचं त्याचं सूत्र. आणि शंकूचे एकूण वक्र पृष्ठफळ म्हणजे पाय आर एल म्हणजे ही तिरकस उंची अधिक ही त्रिज्या, असं हे त्याचं सूत्र आहे. आता त्यानंतर गोलाचे पृष्ठफळ बरोबर पा चार पाय आर वर्ग. गोल तुम्हाला माहिती, आपला बॉल असतो की नाही खेळण्यातला, तो बॉल तो गोलाकाराचा असतो आणि त्याचं सूत्र काय आहे चार पाय आर वर्ग. आता इथे त्यांनी काय सांगितले की दोन गोलांच्या पृष्ठफळाचे गुणोत्तर त्या बरोबर त्या गोलांच्या त्रिज्येच्या वर्गांचे गुणोत्तर असते. आणि पृष्ठफळाची प्रामाणिक एकक किती आहेत, चौरस सेंटीमीटर, चौरस मीटर इत्यादीमध्ये ती लिहितात. आता इथे बघा घनफळ. आता एखाद्या वस्तूने अवकाशात व्यापलेल्या जागेस घनफळ म्हणतात. आता घनफळाचे घन घनाचे घनफळ म्हणजे त्याचं सूत्र आहे बाजूचा घन. त्यानंतर क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग आणि घनफळ म्हणजे बाजूचा घन. तर इष्टिकाचितीचे घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. वृत्तचित्तीचे घनफळ पाय आर वर्ग एच. शंकूचे घनफळ एक छेद तीन गुणिले तळाचे क्षेत्रफळ गुणिले उंची म्हणजे एक छेद ते गुणिले तीन गुणिले पाय आर वर्ग एच. आणि गोलाचे घनफळ बरोबर चार छेद तीन पाय आरचा घन. आता इथे दोन गोलांच्या घनांचे घनफळ बरोबर त्या गोलांच्या त्रिज्येच्या घनांचे <coughs> गुणोत्तर. आणि घनफळाची प्रामाणिक एकक किती आहेत, घन सेंटीमीटर, घनमीटर इत्यादी. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, ती म्हणजे इथे घनाची बाजू दुप्पट केल्यास त्याचे क्षेत्रफळ सॉरी त्याचे घनफळ आठपट होते. म्हणजे जसं उदाहरण जर इथे घेतलं की बाजू दोन सेंटीमीटर असेल तर तिचं घनफळ म्हणजे घन करतो आपण त्या बाजूचा, म्हणजे दोन मीटरचा किती झाला, दोन सेंटीमीटरचा किती घन किती झाला, आठ घन सेंटीमीटर. त्यानंतर म्हणजे दोनाचा घन आठ म्हणून चार, ही चार जर बाजूचा असेल सेंटीमीटर तर त्याचं घनफळ म्हणजे चाराचा घन किती येतो, चौसष्ट सेंटीमीटर. म्हणजे हे किती आठ पटांनी वाढलं. ते दुसरं घनाची बाजू तिप्पट केल्यास त्याचे घनफळ सत्तावीस पट होते. उदाहरणार्थ बाजू एक सेंटीमीटर तर घनफळ एकचा घन किती येतो, एकच येतो. आणि तीन सेंटीमीटर बाजू असेल तर त्याचा घन तीनाचा घन सत्तावीस येतो, म्हणजे सत्तावीस पटनी ते वाढलं. म्हणजे बाजू जेवढ्या पटीत वाढेल त्या पटीत तिचा घन होतो. मग इथे आता एक घन सेंटीमीटर किती आहे, किती घन सेंटीमीटर आहे ते इथे त्यांनी दहा लाख ते इथे दिलेले आहेत आपल्याला. एक लिटर बरोबर एक घन से घन डेसीमीटर बरोबर एक हजार घन सेंटीमीटर, म्हणजे एक हजार घन सेंटीमीटर बरोबर एक लिटर. त्यानंतर एक घन मीटर बरोबर एक हजार लिटर आणि एक घन सेंटीमीटर बरोबर एक मिली लिटर.